मुले चोरणाऱ्या टोळीस पोलिसाकडून भुसावळ येथे अटक. मुले चोरून विकणाऱ्या पाच जणांच्या टोळीस पोलीस पथकाने ताब्यात घेतले आहे. याबाबत पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार साकेगाव येथील रंजना अर्जुन भील या महिलेचे आठ महिन्याचे बाळ एप्रिल तेवीस रोजी रात्री झोळीतून चोरून नेल्याची नोंद तालुका पोलीस स्टेशनला करण्यात आली होती. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता जळगावचे पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, भुसावळ उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा, तालुका पोलीस स्टेशन, बाजारपेठ पोलीस स्टेशन आदींनी वेगवेगळी पथके तयार केलेली होती. गुन्ह्याचा तपास विशाल पाटील तालुका पोलीस स्टेशन यांच्याकडे देण्यात आलेला होता. पोलीस पथका तांत्रिक विश्लेषणाच्या सहाय्याने पाच दिवस शोध घेत होते. गुप्त माहितीच्या आधारे नारायण नगर घोडेबीर बाबा दर्गाजवळ मोरया हॉलचा समोर शिवपूर कन्हाळा रोड भुसावळ येथील अलकाजीवन स्पर्श फाउंडेशन या ट्रस्टमध्ये छापा टाकला असता अपहृत बालक मिळून आला असून सदर बालक ताब्यात घेऊन आई वडिलांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. या गुन्ह्याच्या तपासामध्ये दीपक रमेश परदेशी वय बत्तीस राहणार नारायण नगर घोडेफीर बाबा दर्गाजवळ मोरया हालचा समोर शिरपूर कन्हाळा रोड भुसावळ, अमित नारायण परिहार वय तीस नागसेन कॉलनी कंडारी तालुका भुसावळ, कुणाल बाळू वाघ वय एकोणीस राहणार सिंगारबर्डी साकेगाव, बाळू पांडुरंग इंगळे वय एक्कावन्न राहणार सुशील नगर दर्यापूर शिवार वरणगाव फॅक्टरी तालुका भुसावळ, रीना राजेंद्र कदम वय अठ्ठेचाळीस राहणार घोडेपीर बाबा दर्गाजवळ भुसावळ व या घटनेमध्ये दोन विधी संघर्ष बालकांचा सहभाग असल्याचे निष्पन्न झालेले आहे. सदर गुन्ह्यात वरील आरोपींना अटक करण्यात आली असून यापूर्वीसुद्धा आरोपीवर खंडणी, जबरी चोरी, घरफोडी, मारामारी, चोरी, आर्म ॲक्ट याप्रमाणे माने गुन्हे दाखल आहेत. यातील आरोपी बाळू इंगळे हे पोलीस विभागामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये बिनतारी संदेश विभागात पोलीस हवालदार म्हणून कार्यरत आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नजन पाटील, बबन जगताप, विशाल पाटील, सहाय्यक फौजदार विठ्ठल फुसे, युनुस शेख, प्रेमचंद सपकाळे, वाल्मिक सोनवणे, दीपक जाधव, संजय भोई, संजय तायडे, नितीन चौधरी, जगदीश भोई, राहुल महाजन, सादिक शेख, उमाकांत पाटील, रमण सुरळकर, योगेश माळी, प्रशांत परदेशी, अमर आढाळे, राहुल भोई व पोलीस उपनिरीक्षक वाघमारे आदींच्या पथकाने ही कारवाई केलेली आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट भुसावळ.